नमस्कार, कुक विथ रेणूमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण कापसासारखे मऊ, जाळीदार, तोंडात टाकताच विरघळणारे दहीवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. दहीवड्यासोबत आपण चिंचेची आणि हिरवी चटणी पण पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणालाही सहज जमेल. फक्त काही आपल्याला टिप्स फॉलो करायचे आहेत जेणेकरून मस्त टेस्टी सुपर सॉफ्ट दहीवडे आपले तयार होतात. चला तर आपण रेसिपी सुरुवात करूया. त्यासाठी आता साहित्य काय लागणार आहे पाहूया. दहीवड्यासाठी दोन वाट्या उडद डाळ मी घेतलेलं आहे. आता उडद डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी टाकून आता मी हे तीन चार वेळेस स्वच्छ धुवून घेणार आहे. उडद डाळ आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक तासभर मी हे ठेवून देणार आहे. खूप जास्त वेळ आपल्याला भिजत टाकायची आवश्यकता नाही. अर्ध्या एक तासामध्ये डाळ छान भिजल्या जाते. आता आपण आंबट गोड दही बनवून घेऊया. अंदाजे एक चारशे ग्राम दही मी घेतलेलं आहे. दह्यामध्ये आता आपल्याला साखर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. अंदाजे एक चार पाच चमचे साखर मी आता ॲड करत आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता आणि आंबट किती दही आहे त्यानुसार सुद्धा साखर आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आणि साखर आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही जर तुम्हाला खूप स्मूथ क्रीमी हवी असेल तर तुम्ही गाळूनही घेऊ शकता, पण मी आज गाळून घेत नाही आहे, तसंच मी दही ठेवणार आहे. आता हे रेस्ट करण्यासाठी दहा मिनिट ठेवणार आहे. दहा मिनिटांमध्ये साखर छान विरघळल्या जाते. आता हे आपण दही थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता एक तासभर झालेला आहे आणि उडद डाळ पण छान भिजलेलं आहे. दुपारी चार वाजता मी हे भिजत घातलं होतं आणि आता पाच वाजता मी हे वाटून घेत आहे. आणि उडद डाळ बॅचेसमध्ये आपल्याला थोडं थोडं वाटून घ्यायचं आहे आणि पाणी शक्यतो आपल्याला कमीत कमी वापरायचे वाटताना, पाणी खूप जास्त टाकायचं नाही. मिनिमम अर्धा तास जरी डाळ भिजलं तरी चालते. ग्राइंडर जारमध्ये उडद डाळ टाकून आता पाणी न टाकता एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही, नाहीतर पीठ आपलं सैलसर होते. होईल तेवढं आपल्याला दहीवड्याचं मिश्रण गठ्ठ ठेवायचं आहे आणि हे आता आपल्याला पाणी अगदी थोडं थोडं टाकत आपण हे वाटून घेतलेलं आहे. असं दाटसर आपल्याला ठेवायचं आहे आणि जर वाटलं तरच थोडंसं किंचित पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी टाकून वाटायचं नाही आणि छान स्मूथ बारीक फिरवून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे कन्सिस्टन्सी असली पाहिजे. असं गठ्ठ आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि हे असं स्मूथ टेक्स्चरचं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता उरलेली डाळ पण त्याच प्रकारे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाणी शक्यतो आपल्याला कमीत कमी वापरायचं आहे आणि आता हे असं आपल्याला छान स्मूथ वाटून घ्यायचं आहे. दहीवड्याचं मिश्रण खूप जास्त पातळ नाही झालं पाहिजे. पाण्याचा कमीत कमी वापर करून असं थिक आपण वा बॅटर आपण करून घेतलेलं आहे, जेणेकरून मस्त गोल आपले दहीवडे आपल्याला टाकता येतील. नाहीतर खूप सैलसर जर पीठ झालं तर मग आपल्याला दहीवडे नीट टाकता येणार नाहीत. आता हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्याचा कलर एकदम लाईट होणार नाही आणि छान हलकं फ्लफी होणार नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. अंदाजे एक चार पाच मिनिट हे मी फेटून घेणार आहे. खूप लाईट आणि हलकं पीठ होऊन जाते फेटल्यामुळे आणि हवा पण भरल्या जाते पिठामध्ये.
आणि हे तुम्ही पाहू शकता छान मस्त फ्लफी दिसत आहे बॅटर. आता हे पाण्यामध्ये टाकून आपण चेक करून पाहायचं आहे. जर वर पीठ तरंगलं तर समजायचं की आपलं पीठ छान हलकं झालेलं आहे. आता हे व्यवस्थित मला वाटत आहे तरीसुद्धा मी एक दोन तीन सेकंद पुन्हा एकदा हलवून घेत आहे. आणि आता हे पाण्यामध्ये टाकून चेक करून घ्यायचं आहे. आपलं हे दहीवड्याचं बॅटर रेडी आहे. छान पाण्यावर हे तरंगत आहे, म्हणजे हलकं पीठ झालेलं आहे. उडद डाळीच्या या मिश्रणामध्ये आता आपल्याला आलं आणि हिरव्या मिरचीचं वाटण एक चमचाभर टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दहीवड्याचं बॅटर आपण भरपूर फेटून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये सोडा वगैरे टाकायची आवश्यकता नाही. आता आपण वडे करूया. पीठ फेटून फेटून बघा किती मस्त हलकं झालेलं आहे. आणि आता मी साईडला कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. दहीवडे टाकतेवेळी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेत आपल्याला छान गोलाकार दहीवडे सोडून घ्यायचे आहेत. हाताला पाणी लावल्यामुळे खूप फास्ट आपल्याला दहीवडे सोडता येतात. वडे टाकतेवेळी गॅसची फ्लेम मी हाय केलेलं होतं आणि नंतर आता आपल्याला हे मीडियम फ्लेमवर छान लाईट गोल्डन कलरचं होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. खूप जास्त हाय फ्लेमवर आपल्याला ह्याला तळायचं नाही, नाहीतर आतमध्ये कच्चंच राहू शकते. आणि लाईट सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोडा टाकलेलं नाही आहे, आपण हाताने भरपूर फेटून घेतलं होतं, त्यामुळे असे छान फुलतात आपले दहीवडे. आता हे झालेलं आहे आणि त्याच प्रकारे बाकीचे मी आता करून घेत आहे. आणि टाकतेवेळी असं हातामध्ये गोल आपण करून टाकायचं आहे, म्हणजे आकार व्यवस्थित येतो. कढईमध्ये मावतील तेवढेच आपल्याला दहीवडे टाकून घ्यायचे आहेत, खूप जास्त दहीवडे एकदाच टाकायचे नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे दहीवडे आतमध्ये मस्त सॉफ्ट स्पंजी जाळीदार होतात. दहीवडे आतून सॉफ्ट स्पंजी असले तरच ते तोंडात टाकताच विरघळतात आणि खातेवेळी छान मऊ कापसासारखे सुपर सॉफ्ट दहीवडे आपले तयार होतात. आता सर्व दहीवडे माझे तळून झालेले आहेत. एक तुम्हाला मी तोडून दाखवते. बघा किती मस्त सॉफ्ट स्पंजी आपले दहीवडे झालेले आहेत आणि खूप जाळीदारसुद्धा झालेले आहेत. बघा तुम्ही जाळी पाहू शकता. आता आपण हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जेवढे आपल्याला आता सर्व करायचे आहेत तेवढे मी आता पाण्यामध्ये टाकत आहे. आणि आता हे कमीत कमी अर्धा एक तास आपल्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण चटण्या करून घेऊया. आता चिंचेची चटणी सुरुवातीला मी करत आहे. त्यासाठी एक वाटी चिंच मी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून आता आपल्याला हे गॅसवर उकळत ठेवून द्यायचं आहे. आणि मी आज डायरेक्ट बनवत आहे. चिंच मी आधीच भिजत ठेवलेलं नव्हतं. आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लाल तिखट आपल्याला अंदाजानुसार टाकायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड एक पाव चमचा मी टाकून घेतलेला आहे.
आणि आता हे व्यवस्थित उकळत ठेवून द्यायचं आहे. आता छान उकळत आल्यानंतर गूळ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अंदाजे एक वाटी गूळ मी आता टाकून घेत आहे. आधी चिंचेचं पल्प काढून घेऊन नंतर हे सर्व साहित्य टाकलं तरी चालेल, पण मी आज सर्व एकत्रच करत आहे. आता हे बऱ्यापैकी आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि कमीत कमी एक पाच दहा मिनिट तरी हे लागतात पूर्ण मिश्रण दाट होण्यासाठी. आता हे मिश्रण बऱ्यापैकी गठ्ठ झालेलं आहे. आता हे आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि हे गरम गरम असतानाच मी हे गाळत आहे, कारण मी हे आज घाईमध्ये बनवत आहे. आणि आता हे पूर्ण पल्प आपल्याला यातलं काढून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही काळं मीठही टाकू शकता, मी आज काळं मीठ टाकलेलं नाही आहे. आणि आता हे छान व्यवस्थित आपल्याला सर्व गाळून घ्यायचं आहे आणि हे सर्व पल्प आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि मस्त आपली दाटसर ही चटणी तयार झालेली आहे. आता ह्याला आपल्याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान दाटसर झालेलं आहे. आता आपली चिंचेची चटणी बनवून रेडी आहे. आता आपण पुदिना चटणी करून घेऊया. हे चटणीसाठीचं सर्व साहित्य मी काढून घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर अर्धी जुडी मी कोथिंबीर टाकून घेत आहे. अर्धी जुडी पुदिन्याचे पानं आता मी टाकून घेत आहे. एक दोन हिरव्या मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं टाकलेलं आहे आणि शेव एक दोन चमचे मी बाइंडिंग करता टाकत आहे. चटणीचा रंग छान हिरवा टिकून राहावा म्हणून एक लिंबाचा रस आपल्याला पिळून टाकायचा आहे. त्याने चटणी हिरवीगार राहते, काळी पडत नाही. आणि चवीनुसार आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला छान स्मूथ वाटून घ्यायचं आहे. आधी मी पाणी न टाकताच एकदा फिरून घेतलेलं आहे आणि आता पाणी टाकून व्यवस्थित चटणी आपली तयार करून घ्यायची आहे. आणि मस्त आपली हिरवी चटणी बनवून रेडी आहे आणि लिंबाचा रस टाकल्यामुळे छान हिरवीगार चटणी झालेली आहे. आता आपण हे वडे भिजत घातले होते ते आता अर्धा एक तासानंतर आता आपण ह्याला पिळून घ्यायचं आहे आणि आता आपण प्लेटिंग सर्व करणार आहोत. हलक्या हातानेच ह्याला दाबत आपण हे पाणी काढून घ्यायचं आहे. खूप जास्त जोरात पिळायचं नाही, नाहीतर वडे तुटू शकतात. आणि आता आपल्याला यावर दही टाकून घ्यायचं आहे आणि दही टाकून झाल्यावर आपल्याला यावर चटण्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता मी हे ग्रीन चटणी टाकून घेत आहे. पुदिन्याची ग्रीन चटणी खूपच मस्त लागते या दहीवड्यासोबत. आता चिंचेची चटणी मी टाकून घेतलेली आहे आणि मस्त वरून लाल तिखट आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड आपल्याला भुरभुरायची आहे आणि डाळिंबाच्या दाणांनी आपल्याला मस्त सजावट करायचं आहे. आणि तोंडात टाकताच विरघळणारे आपले मऊसूद जाळीदार दहीवडे आपले बनवून रेडी आहेत आणि वरून मस्त शेव टाकलेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारे आपले सॉफ्ट दहीवडे बनलेले आहेत. आता मी एक तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान मऊसूत आपले दहीवडे बनलेले आहेत आणि खायला तर खूपच टेस्टी झालेले आहेत. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.